नमस्कार खवय्यांनो, आज आपण एक गावरान पद्धतीची रेसिपी बघणार आहोत. या रेसिपीच्या मदतीने आपण भरपूर साऱ्या रेसिपीज तयार करू शकतो. म्हणजे आज आपण एक मसाल्याची रेसिपी बघणार आहोत, त्याचबरोबर आपण यापासूनच शेवग्याच्या शेंगाचं कालवणही बनवून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आजवर कोणीच सांगितली नसेल एवढं नक्की. बरं, मी 2 कांदे घेतलेले आहेत, म्हणजे हा मसाला मी 3 वेळा वापरू शकते. आम्ही 3 माणसं आहोत घरामध्ये, तर 3 माणसांना 3 वेळा होईल एवढा मसाला आपला तयार होतोय. तसेच 2 कांड्या लसणाच्या आणि त्याचबरोबर 2 इंच आलं, हे सर्व साहित्य आपण भाजून घ्यायचे. जनरली मसाला भाजण्यासाठी आणि भाकरी बनवण्यासाठी आपण लोखंडी तव्याचाच वापर केला पाहिजे, जेणेकरून त्या तव्यामध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये जे लोखंड आहे किंवा लोह आहे ते आपल्या शरीरामध्ये आपल्या पदार्थांच्या माध्यमातून पोहोचलं जातं. म्हणून शक्यतो करून बनवताना पदार्थ आपण लोखंडी तव्यावरच बनवले पाहिजेत. हे सर्व कांदा, लसूण आणि आलं मी अगदी 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेला आहे. कलर थोडासाच बदलू दिलेला आहे. मग ते काढून घ्यायचे थंड होण्यासाठी. आता यानंतर खोबरं भाजून घ्यायचे. मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, मी काय त्याचं किसून घेतलेलं नाही आहे, हे मी फक्त काप करून घेतलेले आहेत. मग ते काप गरम करायचे, थोडासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजायचेत आणि काढून ठेवायचेत. यानंतर आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मग आपण हवरी घालून घेणार आहोत. तसं तुम्ही नेहमी हवरी वापरलीच पाहिजे असं नाही आहे, वापरली तरी चालेल, पण ती प्रमाणात वापरायला हवी. पण थंडीच्या दिवसात हवरी आपण आवर्जून खायला हवी. यानंतर हवरी भाजून झाली की मग त्यामध्ये तव्यावर घालून घ्यायचे सोरटे. सोरटे मी 3 चमचे वापरलेले आहेत. या कालवणासाठी किंवा या पूर्ण मसाल्यासाठी 3 चमचे सोरटे इनफ आहेत. जास्त जर घातले तर कालवणाला कडवट चव येते. ठीक आहे, हा सर्व मसाला थंड व्हायला ठेवू द्यायचा. तोपर्यंत आपण शेवग्याच्या शेंगांना फोडणी देऊन घ्यायची. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे, हिंग, जिरं आणि मोहरी याची फोडणी द्यायची आहे. त्याचबरोबर घरचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरू शकता. यानंतर मटण मसाला असेल तर ठीक, नाही तर फक्त तुमच्याकडे जे मसाले आहेत ते घालून घ्यायचेत. हळद घालायची, 1 चमचा धने जिरे पूड घालून घ्यायची आवर्जून. आणि मग हे सर्व फोडणी परतवून झाली की मग त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तीही परतवून घ्यायची. मग आपण डायरेक्टली शेवग्याच्या शेंगा घालून घेणार आहोत. या शेवग्याच्या शेंगा आपण परतवून घ्यायच्यात अगदी 2 ते 3 मिनिटासाठी, जेणेकरून शेंगा लवकर शिजतातही. शिवाय हा जो मसाला आहे किंवा आपण जी फोडणी दिलेली आहे ती फोडणी शेंगांच्या आतमध्येपर्यंत ॲब्झॉर्ब केली जाते. गरम व्हायला ठेवलेलं जे पाणी आहे ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालत असताना गॅसची आच ही एकदम बारीक करायची, जेणेकरून पाणी आपल्या अंगावर उडणार नाही.
बरं, हे सर्व झालं की यामध्ये मीठ घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे, झाकण ठेवायचे आणि शिजायला ठेवू द्यायचे. त्यानंतर आपण जे थंड व्हायला मसाले ठेवले होते वाटणाचे, ते वाटून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर वाटताना खोबरं, हवरी आणि सोरटे याची पावडर करून घ्यायची आहे, जेणेकरून ते एकदम बारीक केले जातील आपल्या मसाल्यामध्ये. पाणी घालून जेव्हा आपण मसाला बनवणार आहोत त्यावेळेला जर समजा तुम्ही हे नंतर घातले, कांद्यासोबत घातले तर ते खोबरं तेवढं छान बारीक होत नाही. आता तुम्ही बघू शकता केवढं सुंदर आपलं हे सर्व पदार्थ बारीक झालेले आहेत. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतरही पुन्हा 1-2 मिनिटासाठी आपण मिक्सर चालू बंद करून भुरभुरून घ्यायचे, जेणेकरून आपला कांदा जो आहे तो सर्व मसाल्यांमध्ये खोबरं, तीळ, हवरी ह्याच्यामध्ये मिक्स होऊन जाणार आहे. यानंतर आपण पाणी घालायचं आहे यामध्ये. तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेला आहे. मग 2-3 चमचे पाणी घालून घ्यायचे, कोथिंबीर घालायची काड्यांसहित. नंतर पुन्हा 2 चमचे धनेजिरे पूड घालून घ्यायची. ही आता मसाल्यामध्ये का, कारण आपण दुसरे जे कालवणं बनवणार आहोत त्यामध्ये आपण धनेजिरे पूड घातली किंवा नाही घातली तरीही चालेल. अशा प्रकारचा आपला मसाला तयार होतो. हे सर्व मसाले आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती छान एकदम बारीक पेस्ट आपल्या मसाल्यांची झालेली आहे. आता स्टोअर करून ठेवण्यासाठी तुम्ही स्टीलचा डबा किंवा अगदी काचेचा डबा जरी घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. म्हणजे तो स्टोअर करून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये अगदी आरामात 15 ते 3 आठवडे, 15 दिवस ते 3 आठवडे आरामात टिकून राहणार आहे. झाकण काढून चेक करून घेतलेलं आहे मी. शेवग्याच्या शेंगा शिजत आलेल्या आहेत. 70 to 80% शेंगा शिजल्या की मग आपण यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून राहिलेल्या 20%च्या शिजण्याच्या प्रोसेसमध्ये हा जो मसाला आहे पूर्ण शेंगांमध्ये ॲब्झॉर्ब केला जाईल आणि आपल्या कालवणाला चव अतिशय सुंदर अप्रतिम अशी येणार आहे. उरलेला शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे. <laughs> तुम्ही बघू शकता. बरं, आता यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला वाटून घेतला होता ते मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचे पाण्याने आणि पाणी गरम करून मग कालवणामध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून मसाल्याला शिजण्यासाठी किंवा शेवग्याच्या शेंगामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी जो काही वेळ लागेल तो कमी लागणार आहे. तुम्ही बघू शकता केवढं सुंदर कालवण दिसते. तुम्ही हे कालवण बनवा आणि मला फोटो पाठवा, मी आपल्या चॅनलवर नक्की पोस्ट करेल. ठीक आहे. बरं, अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.